हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे?
धप्पा.
दप. हाय सगळ्यांना. मम्मी.
काय म्हणते?
काय नाही, आज काय भाजी?
आज वरण भात भाकरी.
हो, इकडं भात शिजायला टाकलाय.
आज काय स्पेशल?
वरणची तयारी.
आज काय स्पेशल?
इकडं कोथिंबीर, लसूण, काय म्हणते अजून?
मम्मी.
कोथिंबीर, लसूण, मिरची, कढीपत्ता, जिरी, मोहरी.
मम्मी. मम्मी.
बोल.
चिव, तू सगळा अभ्यास केला का?
किचन पासून खाली हो.
त्या पाईप पशी जाऊ नको.
हो खाली लवकर.
चिव, अभ्यास केला तू खरं?
मम्मी, ते आम्ही ना मेथीची भाजी नीट केलेली कुठे?
मेथीची भाजी सकाळ करायची डब्याला बाळा.
फ्रीजरमध्ये ठेवली का?
अच्छा.
काय म्हणते अजून?
काय नाही चाललंय.
हं. होय ग, आपल्या इथला दैवाचा सप्ताह कधी बसणार आहे दत्ताचा?
दत्ताचा सप्ताह
कधी बसतं?
बसेलच आज.
डिसेंबरमध्ये बसतं ना?
हो.
हं, आता
डिसेंबर ऑक्टोबर.
मला वाटतं आताची येईल पौर्णिमा असेल. नाही, एक 6-7 तारखेला बसणार असेल.
नोव्हेंबर आहे आज. हम्म.
येईल ह्या 14, 15, 16ला मला वाटतं हे असेल
6.
हम्म.
दत्त जयंती.
हां, कोथिंबीर आजीने आणली रानातनं.
कोथिंबीर कसली आली बघा, हो का, कशी वाटते हिरवीगार, अशी हिरवी राहते.
मावशीच्या आली घेऊन. हिरवीगार.
आणि ह्या कोथिंबीरीला हे टाकले भस्त्र आणि ग्रो मॅजिक टाकले भाजीला.
हां. भूअस्त्र क्रो मॅजिक. मॅजिकच झाली चांगली.
मॅजिकच झाले हो.
हम्म.
नीट करून ठेवूया की.
उंदीर मामा.
म्हणजे मामानी अगं.
हम्म.
पप्पा आले नाहीत अजून. पाण्याची मोटर जोडायची आमची.
पाणीच नाही.
रानातली जी मोटर असतात ना, काय म्हणतात ते, थ्री फ्यूज जी जी लाईट असते ना, त्याची डीपी जळालाय आमच्या इकडचा.
हम्म. हो. हो.
तर पाणी नाही आहे आम्हाला.
डीपी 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 पी पी.
तर मग छोटी जी मोटर असते, काय म्हणतात ते, 1-2 हॉर्स पॉवरची का काय असतं ते, ती जोडायची आहे.
हम्म.
मला म्हणले 3 वाजताच येतो, पाणी नाही आमच्यात कसलंच.
हम्म.
पप्पा अजून येतात, 7 वाजले.
पप्पा कामावर येतो आणि
हो,
तुझं
आमच्या चिवीचे पप्पा कामाचे काम होत अजून.
बडा बडा करतील याची.
चिवचे पप्पा, आमचे पप्पा.
काय नाही, चाललंय स्वयंपाकाची तयारी.
होय.
अनुष्का म्हणली मम्मी वरण भात खायचे, म्हणजे भात करायचाच होता, तर म्हणली वरण पण कर.
हो, लय दिवस झालं खाल्लेलं.
मी बी लय दिवस झाले खाल्ले.
इतके मोठे नाही का वरटते मग. अभ्यास कर बरं का, मी सकाळी लिहिणार नाही तुझं काहीच.
उंट लिहितात फक्त.
मग लिहून टाक ना आताच.
हां, मग लिही लवकर पटपट.
पप्पा
आताच लिहायचं म्हणजे सकाळी काय कारच नको ना डोक्याला. मग अशा आरवण त्या ती त्यांच्यावरच खेळत होते. हम्म.
मम्मी, आपला चीक संपला का?
संपला की त्या मावशींना नाही का दिला थोडंसं
मला ते खायची.
हां.
आहे. काय झालं, एक जणाला ते हे झालं होतं, पेशी कमी झाल्या होत्या आणि त्यांनी व्हिडिओ बघितला होता चिक केलेला आणि त्या काल पूजेला आल्या होत्या इथं.
पेशी.
आम्ही गेलो होतो का नाही, हा नीट घे व्यवस्थित.
हम्म.
तर ते तिथं आल्या होत्या, तर ते म्हणल्या व्हिडिओ बघितला असं तसं, म्हणलं घेऊन जा, कच्चा चीक तर नाहीये पण केलेला आहे, मग त्यांना दिला.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांचे मिस्टर आजारी होते.
चीक खाल्ल्या पेशी वाढतात.
पेशी वाढतात.
हम्म. माझ्या पण झालत्या कमी त्यावेळेस, पण आम्हाला चिकच नव्हता कसल्याच. कोणाची काही गेली नव्हती.
माझे पैसे वाले पण मसाला लावायची होय.
चिवणी काय केलं केसांचं?
मला ते खायचं दूध खा.
हेअरस्टाईल.
ए नाही वाढत.
काय नाही तर चाललाय मम्मीचा स्वयंपाक आपलं जेवायला. <laughs> ची एकदा इकडे बघ ग. <laughs> उंदीर उक उंदीर. आणि तसं नाही करा. बाय.
स्वयंपाक आपला पूर्ण झाला, वरणही झालं, इकडे भाकरी पण झाल्या आणि आपला राईस पण झालेला आहे. तर ठेवते. आणि आपला किचन कट्टा पण आवरून झालेला आहे. चला तर आता ह्यांची वाट बघायची, पोरींना जेवायला द्यायचंय. पोरींचा अभ्यास चाललाय.
क्वेश्चन मार्क नाही लिहायचं.
काय आहे छोकरी, काय नाही <laughs> काय लिहिते?
1 2.
1 2. चिवीचं आमचं अक्षर थांब, हात काढ. कुठं गेलं तुझं अक्षर? हो का, वाकडं तिकडं, वाकडं तिकडं, वाकडं तिकडं. एक इथं तर एक मावशीच्या घरी इथं, एक शाळेत तर एक जुन्या घरी इथं, असं काढलंय. आणि अनुष्का तू कशाला लिहिते तिचं?
नका लिहून दे तिला.
मला येत नाही, हे सुद्धा येत.
चला तर बाहेर कुत्री भोकायला लागले. आमचे डॉन आहेत, पण डॉन आमच्या इथंच बसलेले असतात. काय हो का, रात्रभर पण बसलेले असते तिथं. का दुसरं पण आलं लगेच. नको नको तुझ्या. हो का,
काय रे?
इकडे साईडला. ए नको येऊ वरती, चल बस तिथंच.
जंप करते ते मोठे घेतोय.
आत या. त्यांना वाईस थोडं गोंजरा गेलं की लगे अंगा उड्या मारतात, ते नक्यावर कडतात ना. नक्यावर कडलेलं पण चांगलं नसतं.
अगं मला तर त्यांनी मगाशी तर बोललाच केलं. मी टमाटर खात होते छोट छोट आणि ते माझ्या मागं पळत होते.
मला पाक चुंगडून चुंगडून मी पाक.
हो, तुला तीच ती कुत्री मांजर असल्याशिवाय तुला नाहीच होत नाही.
मी भूती बाबा काढला ह्याच्या भूती बाबा.
चला तर ह्यांची वाट बघतोय, बघू आले एवढ्या अर्ध्या तासात तर ठीक आहे, नाही तर टॉप व्हिडिओ आपला.
त्याच्यात दात आहे त्याचा दात. बाबा.